आपण दैनंदिन जीवनामध्ये असे कुठल्या गोष्टी आपण सातत्यानं करतोय की त्याचा कुठे ना कुठेतरी काही वर्षानंतर आपल्याला आजारपण येणं किंवा स्थूलतेकडे झुकणं हे सगळे परिणाम त्याच्यामुळे दिसतात. अशा कुठल्या 5 गोष्टी जर तुम्हाला सांगायच्या असतील तर?
मी म्हणेन सगळ्यात पहिली गोष्ट काय आहे की अतोनात गोडाचं आवड ही जी भारतीय लोकांमध्ये आहे ही Actually खूप चुकीची आहे.
<chuckles> Sugar craving.
म्हणजे आम्ही सांगतो की तुम्ही मुलांना इंट्रोड्यूस करताना साखर इंट्रोड्यूस करू नका. ती गोष्ट मिठाच्या बाबतीत खरी नाही आहे.
बरं.
मीठ बॉडी बनवत नाही, त्यामुळे मीठ तुम्हाला बाहेरनं द्यायला लागतं.
अच्छा. हं.
परंतु साखर जी आहे ही प्रत्येक म्हणजे सगळे नमस्कार शेवटी विष्णूला जातात किंवा देवाला कुठल्या तरी जातात असं जे म्हणतात, तसं प्रत्येक गोष्टीचं शेवटी साखरच बनते.
हं. हं, हं. राइट.
एका पद्धतीनं ते that is the final unit येते बॉडीनी वापरायचं.
हं. हं.
ठीक आहे. तर त्यामुळे आपण खाण्याच्या प्रमाणामध्ये अति आग्रह करणं, गोडाच्या गोष्टी आग्रहाने खायला घालणं, प्रत्येक सेलिब्रेशन हे फूडशी कनेक्ट करणं, काही झालं की पेढे वाटा, ही जी गोष्ट आहे ना आपली, हे जरा थोडंसं चुकीची गोष्ट आहे असं मी म्हणेन.
हं. <chuckles> खरंय, खरंय.
दुसरं असं आहे की आपण जितकं मुलांना
हं.
मार्क्स देतो अभ्यासाबद्दल किंवा त्यांना क्लासेस आणि करिअरमध्ये जेवढं हे करतो, तेवढं आपण त्यांना मैदानी खेळाची आवड देत नाही किंवा त्याला महत्त्व देत नाही.
हं. हं. हं, हं, हं.
म्हणजे जसं ते एक काही कार्टून्स आजकाल येतात की बाबा आम्ही जेव्हा लहान होतो, आता म्हणजे ऑलमोस्ट एक 30 इयर्स बॅक तुम्ही समजा, की त्यावेळेला आम्हाला घरात खेचून आणायचे की आता अभ्यासाला बसा, खेळणं कमी करा.
हं.
आता मुलांना बाहेर काढायला लागते
हं.
की तुम्ही प्लीज बाहेर जा. आता त्यांना खेचणंही अवघड आहे कारण त्यांना आवडत पण नाही.
बाहेर जा, खेळा. हं.
आता आईवडिलांची बिचारी अवस्था झालेली आहे, पण त्यांना खेचणं बाहेर आवश्यक पडतं आहे की मैदानी खेळ खेळायला पाहिजेत.
बरोबर. हं.
स्क्रीन टाईम ही आपली अतिशय एक भयानक गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये आपण त्या स्क्रीनचे ॲक्च्युली एक विक्टीम झालेलो आहोत.
हं.
तर या काही गोष्टी मी नक्की म्हणेन की आपल्याला food, physical activity, sedentary life म्हणजे स्क्रीन टाईम ज्याला म्हणतो ती,
हं.
अर्लियर डायग्नोसिस किंवा समजून घेणं, अलर्टनेस अबाउट the डिसीज, ह्या गोष्टी जर आपल्यामध्ये आपण नीट केल्या तर मला वाटतं that will be really good.
बरोबर. हं.